देवेंद्र, खरं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी थोड्याच वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली. राज ठाकरे यांनी जी तारीख जाहीर केलेली होती ती आता बदललेली आहे आणि त्यानंतर महत्त्वाची बातमी म्हणजे उद्धव ठाकरे यांच्याशी सुद्धा संपर्क करण्याचा करण्याचा प्रयत्न राज ठाकरे यांनी केलेला आहे. काय नेमकी चर्चा झाली आणि उद्धव ठाकरे गटाकडून काय उत्तर मिळालंय?
तृप्ती, आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून राज्यामध्ये हिंदी सक्तीला विरोध वाढताना पाहायला मिळतो. दोन्ही ठाकरे बंधूंनी तर आज पत्रकार परिषद घेत थेट त्यांची भूमिका जाहीर केलेली आहे. हिंदी सक्तीला थेट उघड विरोध केलेला आहे आणि आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. मनसे गेल्या काही दिवसापासून आंदोलन करत होते. आता उद्धव ठाकरे यांनी देखील आक्रमक पवित्रा घेतलेला आहे आणि याच कारणास्तव हिंदी सक्तीला विरोध करण्यासाठी दोन मोर्चे होतात आहे. मराठी भाषा केंद्राकडून एक मोर्चा काढण्यात येतोय, तर मनसेकडून देखील सगळ्या मराठी लोकांना आवाहन करत एक मोर्चा काढण्यात येतोय. मनसेचा मोर्चा जो सुरुवातीला सहा जुलैला होणार होता तो आता पाच जुलैला होणार आहे. तर दुसरा जो एक मोर्चा देखील आयोजित करण्यात आलेला आहे मराठी भाषा केंद्राकडून, त्यामध्ये उद्धव ठाकरे सहभागी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत ते या मोर्चाच्या निमित्त, या मुद्द्याच्या निमित्त एकत्र येणार का हे पाहणं महत्त्वाचं असेलच. त्यासोबत आता मनसेचा जो पाच तारखेला मोर्चा होणार आहे त्या पाच तारखेच्या मोर्चामध्ये शिवसेनेने देखील म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने देखील सहभागी व्हावा आणि एकच मोठा मोर्चा निघावा अशी मनसेची आणि राज ठाकरे यांची अपेक्षा आहे. आणि त्या दृष्टीने राज ठाकरेंच्या मनसेकडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील जे बडे नेते आहेत त्यांना देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न झाल्याचा आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळे आता खरंच हे दोन ठाकरे बंधू जे आहेत ते या हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्र येणार का आणि हा एकच मोर्चा होणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल.
निश्चित देवेंद्र, राज ठाकरे यांनी साथ घातलेली आहे. उद्धव ठाकरे हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरती एकत्र येतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल आणि त्यानंतर महाराष्ट्राला जे चित्र पाहायला मिळाल ते वेगळं आणि आश्वासक असणार आहे.